कसं आहे, आपण जेवढं ह्याला घाबरू तेवढं लोक घाबरून दाखवणार.
मग काय बघताय नुसतं तुमचं निवदाव द्या वर कोण बघाय.
कोण कोण आहेत लोक बघताय. ठीक आहे.
बोलेल पाहिजे खरवड्याची आई.
हा, संपला विषय.
वारकी काय करणार आहे?
व्हिडिओ करायची.
सीआयडी पाहिजे. दुसरं दुसरं होय.
काढूया का? काय येत म्हटले.
फिंगरप्रिंट फ्लॅश करायला मोळ्यावर फिंगरप्रिंट असणार आहे.
आईला म्हणलं रातभर बी झोप नाही अगो, रातभर दमवायला लागले आम्हाला आई.
याच काय
नाही खरं आमच्या झोपायचं पोटा दुखतंय, पोटा दुखतंय, छाती दुखतंय.
व्हिडिओ का करायला लागलाय मामा?
याच आहे रे.
कुठे? हॅलो.
होय, नाही झोपली.
व्हिडिओ काय करू नका, यातलं कोणतर दिसेल व्हायरल करशील यातल्या कुणाचं.
कुठली? बर बर, सोडा म्हणून.
महाराज आले
जरा एक मिनिट. ते जावा, आपापलं काम करा.
ए महाराज आले बर बर हा.
पोलीस आले की काय नाही होत, काय त्याला होतं. गण्या, तू इथं राहत नाहीस?
इथं राहतो की इथं बी नाही खाली.
हा, कुठं राहतो मग?
जेवढा खाली असतोय.
मला फोन करायचा नाही, तुला माहित आहे ना?
काय माहिती तुम्ही केलंय.
है ना?
गली आता फेमस होत्या.
होय. इस्लामपुरातील उरुण भागामध्ये नुकतंच एका महिलेच्या दारामध्ये करणी आणि जादूटोणाचं साहित्य आढळून आलं आणि त्यामुळं गावामध्ये सगळी खळबळ तयार झाली की या ठिकाणी कुणीतर करणी केली, जादूटोणा केला आणि म्हणून त्या ठिकाणी पाहण्यासाठी खूप गर्दी झाली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीला याबद्दल खबर लागताच तातडीनं त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी बकऱ्याचं मुंडकं, त्याचे पाय असे लटकवलेले दिसले रंगीत दोऱ्याने. त्याचबरोबर दरवाजाच्या समोरच्या बाजूला 3 नारळ आणि त्याला काळी बाहुली लावलेली आणि ती टाचण्या टोचलेल्या आणि त्याचबरोबर गुलाल, हळद, कुंकू, 20-22 लिंबू आणि अन्य काही साहित्य करणीचे ते ठेवलेले दिसले. त्यामुळं या भागामध्ये अंधश्रद्धेचा कोणी तर प्रकार केला आहे असं लोकांच्यात खूप गैरसमज झाले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तिथं जाऊन लोकांचं प्रबोधन केलं आणि असं कोणी करून कोणाचं चांगलं आणि कोणाचं वाईट करता येत नाही. त्यामुळे अशा अंधश्रद्धेतून दूर व्हावं. तरीही लोकांना आम्ही आवाहन केलं की असं जर कोण जादूटोणा किंवा करणी करण्याचा प्रकार करत असेल तर त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा आहे, या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होईल. अंधश्रद्धेचा प्रचार प्रसार करण्याला सुद्धा प्रतिबंध केला जाईल. म्हणून आम्ही नेहमी सातत्याने सांगतो की अशा कुठल्याही गोष्टीला घाबरून जाऊ नका, निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जा. याबाबत इस्लामपूर पोलीस स्टेशनला संपर्क करून पोलिसांना बोलवून घेतला आणि त्या अनुषंगानं तिथलं सर्व साहित्य आम्ही बाजूला केलं आणि लोकांना निर्भय व्हायचं आवाहन केलं. संबंधित महिलेनं याबद्दल इस्लामपूर पोलीस ठाण्यात आपली तक्रार नोंदवलेली आहे.